प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास बटाटे आणि बोंबील याची सुकी भाजी आपणास करून दाखवली आहे आणि त्या भाजीला दहा मिनिट वेळ लागला आहे. हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. हिवाळ्याच्या दिवसात अशी भाजी आपल्या जिभेला चव आणते, तेव्हा ही पाहिलेली कृती अवश्य करा ना. अशी शिजवलेली बटाटे आणि बोंबीलची भाजी बूट चाटून चाटून खा आणि तिची चव घ्या आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा. बघा, आज मी तुम्हाला ही बोंबीलची भाजी करून दाखवणार आहे आणि ही भाजी इतकी सोपी आहे की ही भाजी दहा मिनटात होते. आता बोंबील माहिती आहे तुम्हाला, एवढे एवढे असतात, पण याचे काय केले मी तुकडे केले ते तळाय करता मी हातानंच करून घेते. असे असे तुकडे केले आणि हे चार पाच बोंबील आहे, हे चार पाच बोंबीलचे तुकडे केले. आता याला काय करायचं तर ह्या बोंबील आणि बटाट्याची भाजी, ही बटाटे चार बटाटे उकडून घेतले, उकडलेले बटाटे आणि त्याच्यामध्ये बोंबील याची मी आपणा छान भाजी करून दाखवणार आहे. हिवाळा आहे आता, तर हे चार बटाटे उकडलेले त्याचे काप केलेले आहे आणि त्याला ते बटाटे म्हणजे बोंबील घालून बटाट्याची भाजी मी आपणाला करून दाखवते आणि ती अगदी सोपी आहे. तर हे बघा, आता मी आता गॅस पेटवते, गॅस पेटवते आणि याच्यामध्ये काय करायचं, अगोदर बोंबील तळून घ्यायचे. आपण हे जे पीस केले आहे ना तर हे तळून घ्यायचे, बोंबीलचे पीस तळून घ्यायचे. तर बघा, मी आता हे बोंबीलचे पीस आपणाला तळून दाखवणार आहे. बघा, आता याच्यामध्ये किती तेल टाकायचं आपण, तेल आपले कसे असते, आरोग्यदायी पाककृती असते, म्हणून आपण दोन पेवड्या तेल टाकू. दोन, बघा दोन पळ्या तेल, कमीच तेल खायचं, आरोग्याच्या दृष्टीने कमीच तेल खायचं. दोन पोळ्या पळ्या तेल टाकलं मी आणि हे बाजूला ठेवलं. आता हे जे आपण बोंबीलचे तुकडे केले आहे, चार पाच बोंबील घेतले मी आणि हे तुकडे तेल गरम झालं की तळून घ्यायचे. हे बघा, तळायचे.
असे कसे तळायचे तर ते लाल होऊ द्यायचे. काय होऊ द्यायचे त्याला? लाल होऊ द्यायचे. हे बाजूला ठेवायचं. आपल्याला काय साहित्य लागतं ते हे बाजूला, याला हे लागतं. ते बोंबील होत आहे ते लाल होतील तोपर्यंत होऊ द्या. याला कांदा लागतो, टमाटे लागतात, दोन चार फोडी हे याच्या लागतात, लसूण, शेवटी कोथिंबीर लागतो. मग काळा मसाला थोडा टाकायचा, तिखट टाकायचं, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि अशा प्रकारे आता हे बोंबील झाल्यावर हे लाल होते. हे बोंबील काय होते? लाल होते. हे बघा, दहा मिनिटात भाजी होते. हे कसं आणि खायलाही रुचकर असते. अशा प्रकारे हे बोंबील आपण करतोय. ते लाल झाल्यावरच काढायचे. अशा प्रकारे आपण याची भाजी करणार आहे, बोंबील आणि बटाटे. जास्त जळू द्यायचे नाही, फक्त लाल होऊ द्यायचे, कारण ते खायला आपल्या या बटाट्याच्या भाजीमध्ये खायला असे कुरकुरीत लागतात, चव लागते त्यांची. तर हे आता लाल झाले आहे, हां लाल झाले. मी गॅस कमी करते, केला गॅस कमी. आता हे काढून घ्यायचे, लाल झालेले बोंबील काढून घ्यायचे. छान लागते याची भाजी. हिवाळा आहे, मसाले भाजी, बोंबील, झिंगे मला आवडतं म्हणून मी तुम्हाला करून दाखवते, तुम्हाला पण आवडेल. हे बघा, हे लाल झाले आता, लाल झाले. हां, आता याच्यामध्ये काय टाकायचं, आपण कांदा बारीक केलेला आता हा टाकायचा. कांद्याला होऊ द्यायचं थोडं, कुरकुरीत होतात. फुल गॅस करायचा आता. दहा मिनिटात भाजी होते, अगदी किती मिनिटात भाजी होते, दहा मिनिटात. आता हा कांदाही लाल झाला ना, मग याच्यामध्ये आपण काय करू, लसूण टाकू. हे लसणाच्या फोडी टाक केलेल्याच आहे आपण, असं चार पाच असं कुटून घ्यायचं थोडं आणि टाकून द्यायचं. हे हे पण टाकून द्यायचं. लाल होतं आपला कांदा बघा.
काय झालं लाल. परत त्याच्यात आता काय टाकायचं, टमाटा. टमाटा पण टाकून द्यायचं. हे टाकलं टमाटा, थोडं होऊ द्यायचं. हा जो लगदा असतो, लसूण, कांदा, टमाटर, हे असं थोडं होऊ द्यायचं, लाल लाल होऊ द्यायचं. खायला खूप छान लागतं हे भाजी. होऊ द्यायचं आता लालच होतं आता. हे झालं आता लाल. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, थोडं मीठ घ्यायचं. बोंबील खारे असतात, हे मीठ घेतलं थोडं, थोडं मीठ, हळद, रंग येण्याकरता आपण हळदसुद्धा घेतो. आणि तिखट दोन चमचे, हे तिखट दोन चमचे. गॅस कमी करून द्यायचा, ते जळेल. हे झालं. तिखट दोन चमचे घेतलं, फुल चमचे दोन घ्यायचे. आणि हे अर्धे अर्धे झाले. आता हा काळा मसाला आहे, आपण जो उन्हाळ्यात करतो तो हा काळा मसाला सुद्धा घ्यायचा. हे एक चमचा फुल बस, आणि टाकायचा. आता झालं ह्याला, हे बघा झालं. <laughs> याच्यात काय टाकायचं, हे आपण बोंबील तळलेले आहे, हे हे बोंबील पण याच्यात टाकून द्यायचे. मस्त. आता हे झालं. मग काय करायचं आपण, थोडं पाणी सोडायचं, थोडं पाणी सोडायचं ते. हे बघा, एक दोन कप, एक दोन कप पाणी सोडायचं, जास्त पाणी नाही करायचं. हे झालं, शिजू द्यायचं सगळं. हे झालं, सगळा मसाला टाकून झाला आपला. आता बटाटे उकडलेले, हे बघा, हे बटाटे उकडलेले, चार बटाटे उकडले होते मी. मग हे टाकून द्यायचे. बघा बघा आपली बटाट्याची भाजी दहा मिनिटात होते.
ठसका जातो ना, भाजीतूनच गार होते. थोडं थोडं पाणी एक दोन मिनिट शिजू द्यायचं बस, कारण आपले बोंबील भाजलेले असतात, ते कुरकुर लागतात. बटाटे शिजलेले असतात, कांदा टमाटे हे सुद्धा लाल लसूण लाल झालेले असतात. भाजीला जास्त पाणी करायचं नाही, भाजीला जास्त पाणी करायचं नाही. आता थोडं दोन मिनिट शिजू द्यायचं, उकळी येऊ द्यायची, झाकण ठेवायचं. बघा शिजते आणि काहीच वेळ लागत नाही. फक्त काय करायचं, बटाटे उकडून घ्यायचे. दहा मिनिटात आपली भाजी होते. झाला आपली बटाट्याची भाजी. जास्त रस्सा करायचा नाही, थोडं तसं आपले अलगद असं भाजी करायची. ते दोन मिनिट झाकण ठेवायचं, ते झाकण ठेवायचं. आता बघा आपली भाजी झाली आहे बरं. <laughs> शिजते ही भाजी, हे बघा शिजते हे, हे नाचते ती चांगली कढईमध्ये. हे बघा झाली आपली भाजी. असं थोडा अंगाशी रसा करावा, इतकं सुंदर लागते, इतकी सुंदर लागते. मग मग तुम्ही असे असं बोटं चाटून खाल, बोंबील कच्चे लागणार नाही तुम्हाला, कारण ते तळलेले असतात आणि असं कुरकुरीत लागतात ना. असे पीचे पीस असले म्हणजे ते दिसायलाही चांगले असतात, खायलाही चांगले असतात. अशा प्रकारे दहा मिनिटात आपली ही बटाटे बोंबीलची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करून देते मी, कमी करते आणि हे कोथिंबीर टाकते. हे बघा असं आपली कोथिंबीर फिरून द्यायचे. आणि तुम्हाला खायचं असलं तेव्हा घ्यायचं आणि खायचं.
झाली आपली बोंबीलची भाजी. बोंबील आणि टमाटर, बोंबील आणि बटाटे. चार बटाटे घ्यायचे, त्याला चार बोंबील घ्यायचे, ते नीट तळून घ्यायचे, कांदा टाकायचा, टमाटो टाकायचं, लसूणच्या चार पाच फोडी टाकायच्या, त्या पण द्यायच्या. मग त्या दोन तीन चमचे, दोन चमचे लाल तिखट ते. हे बघा, हे झाली आपली बटाट्याची भाजी. गॅस बंद. बघा आता बघा, ही जी भाजी होती कढईमध्ये, कढईमध्ये मी भाजी केली होती, ही भाजी आपल्या ताटात टाकली. बघा किती सुंदर आहे. हे बोंबीलचे तुकडे आहे. असं ते एक पीस घ्यायचं आणि तोंडात टाकायचं. काय छान चव आहे, किती सुंदर चव आहे, भाजी किती सुंदर झाली आहे. बघा आजीची हाची भाजी तुम्ही अवश्य करा आणि दहाच मिनिट वेळ लागतो आणि पटापट मग पूड घ्या आणि गटागट त्या भाजीचा स्वाद घ्या आणि हिवाळ्याचं खूप आत्मा भरेल. हां, अशा प्रकारे ते आरोग्यदायी पाककृती बटाटे आणि बोंबीलची भाजी मी आपणाला करून दाखवली आहे, ती अवश्य करा. हां, आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.